राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. बीडमध्ये सध्या काय वातावरण आणि काय परिस्थिती आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. काल walmik karad याला बीड न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि खरं तर केज न्यायालयामध्ये ही सुनवाई पार पडणार होती, परंतु सुरक्षेच्या कारणास्तव तिथं सुनावणी पार पडली नाही. तिथून बीडला हलवण्यात आलं आणि बीड न्यायालयात ही का सुनावणी पार पडली. बीडमध्ये काल न्यायालयामध्ये जे काय घडलं, न्यायालयाच्या परिसरामध्ये काय घडलं ते अत्यंत भयानक आहे आणि कुठलाही व्यक्ती, कुठलाही समाज अशा लोकांना समर्थन करणार तर अजिबात नाही, अशा लोकांना भीक देखील घालणार नाही. ठीक आहे, काय घडलं आता काल जे घडलं बीड न्यायालयामध्ये, याच्यामधून एक गोष्ट नक्की निश्चित झाली की santosh Deshmukhांची हत्या ही खंडणीमध्ये ते आडवे येत होते आणि त्यांच्यामुळं खंडणी घेण्यासाठी अडथळा निर्माण होत होता, म्हणून santosh Deshmukhांना बाजूला काढण्यात आलं रस्त्यावरून आणि अशा प्रकारे अत्यंत क्रूर, निर्दयी, निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आली. आता एस आय टीने काल काय दावे केलेत कोर्टामध्ये, अत्यंत भयानक आणि गंभीर स्वरूपाचे सगळे दावे आहेत. या दहा मिनिटाच्या कॉलवरती म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की प-, अगोदर सी आय डीकडे walmik karadचा खंडणीच्या केसमध्ये आरोपामध्ये त-, पंधरा दिवसाचं कस्टडी भेटली होती आणि आत्ता जी प-, walmik karadची कस्टडी मिळाली ही हत्येच्या गुन्ह्यामध्ये मिळालेली, म्हणजे त्या अँगलनी चेक करण्यासाठी. आता walmik karadने तर खंडणी घेतलेली जवळपास निश्चित झालेली. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे मी हे देखील सांगणार आहे की हे सगळे समर्थक, सगळे, अ, walmik karadचे समर्थक कार्यकर्ते जे अशा पद्धतीने walmik karadला न्याय मागण्यासाठी का उतरलेत आणि कोणी उतरवलेत हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण लक्षात घ्या की walmik karadवरती खंडणीचा गुन्हा ऑलरेडी दाखल झालेला आहे आणि खंडणीचा गुन्हा सिद्ध देखील होत आलेला आहे. तुम्हाला मी का बोलतोय, स्वतः walmik karadचे सख्खे मावस भाऊ आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे जे अजित पवारांचा गट आहे या पक्षाचे ते तालुका अध्यक्ष आहेत विष्णू चाटे यांनी मान्य केलेले की माझ्याच फोनवरून walmik karad यांनी फोन केला आणि कंपनीच्या अधिकाऱ्याकडनं दोन करोड रुपयाची खंडणी मागितली किंवा त्यांना धमकी तशी दिली. इतकी गोष्ट तयार झालेली, ठीक आहे, मान्य झाली. आता काल न्यायालयाने विचारलं की तुमच्याकडे कुठला पुरावा आहे की कुठल्या पुराव्याच्या आधारे तुम्ही walmik karadला सात दिवसांची कस्टडी मागताय. त्यावेळेला प्र-, सरकारी वकिलांकडून असेल किंवा पोलिसांकडून त्यांना अशा प्रकारचे धक्कादायक पुरावे ठेवण्यात आले. त्यांनी असं सांगितलं की टायमिंग लक्षात देऊ नका तुम्ही, व्हिडिओचं टाईम आणि म्हणजे घटनेचा टाईम आणि तारीख. नऊ तारखेला ज्या वेळेला santosh Deshmukhांचं अपहरण झालं तो टाईम होता तीन वाजला. तीन ते सहा या दरम्यान santosh Deshmukhांचं अपहरण झालं, त्यांना मारण्यात आलं, अत्यंत क्रूरपणे त्यांच्यावरती हल्ले करण्यात आले आणि शेवटी सहा वाजायच्या दरम्यान एका गावाच्या वेशीजवळ त्यांचं मृतदेह बॉडी टाकून देण्यात आली.
आता हा वेळ आहे तीन ते सहा, याच्यामध्ये walmik karad, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे या तिघांमध्ये कॉलवरती संभाषण झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि एस आय टीने तसं न्यायालयासमोर सांगितले. आता हे कधी बोललेत? दिवसभरापासून तर ह्या तिघांचं संभाषण सुरूच होतं काही काही वेळानंतर, पण तीन वाजून वीस मिनिटाचा तो कॉल, ज्या कॉलमुळे walmik karadला सात दिवसांची पोलीस कस्टडी न्यायालयाने दिली, ते तीन वाजून वीस मिनिटाचा फोन, फोन आलेला आणि वीस मिनिट ते तीस मिनिट हे दहा मिनिटाच्या संभाषणामध्ये सगळं काही गूढ घड लपलेलं आहे. आणि हे दहा मिनिटाचं संभाषण काय आहे हे जर कळलं तर walmik karadवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यासाठी मार्ग मोकळा होईल, सुखकर होईल. आता पोलिसांनी असं सांगण्यात आलेलं आहे की हत्या बघा, अपहरण झालं तीन वाजता आणि walmik karad, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या तिघांमध्ये फोन कॉल कधी झालाय? तीन वाजून वीस मिनिटांनी. याचा अर्थ सुदर्शन घुलेच्या ताब्यामध्ये आपले santosh Deshmukh होते त्यावेळेला walmik karadचा, विष्णू चाटेचा आणि सुदर्शन घुलेचा फोन झालाय. आता त्यावेळेला जेवण झालंय का हे तर विचारायला फोन नसेल केला, काहीतरी हत्या करण्याच्या उद्देशाने म्हणा किंवा किडनॅप केलेली माहिती walmik karadला दिली असेल सुदर्शन घुलेनी, santosh Deshmukhांना मी उचलले आणि त्याच्यानंतर त्यांची हत्या होते. याचा अर्थ सिग्नल कुठून तरी आलेला आहे. तुमच्या डोक्यात येते का ही गोष्ट, लक्षात येते का? आदेश कुठून तर आलेला आहे, त्याच्यानंतरच एवढी टोकाची भूमिका सुदर्शन घुले आणि त्याच्या सगळ्या आरोपींनी केली, साथीदारांनी केली. जर हे जर सिद्ध झालं, walmik karadवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यापासून walmik karadचे समर्थक, बायको, आई कुणीही आलं तरी वाचू शकत नाही. हे दोन गुन्हे अत्यंत भयानक आहेत. ह्या दोन्ही गुन्ह्यांना आपण दोन मिनिटासाठी साईडला ठेवू. ह्याच्या व्यतिरिक्त walmik karadवरती चौदा एफ आय आर आहेत, गुन्हे दाखल झालेले आहेत. ह्याच्या अगोदरचे ते, ह्याच्या अगोदरचे पोलीस प्रशासनाने त्यांच्यावरती कारवाई काय केली नाही हा पार्ट वेगळा आहे. चौदा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना देखील walmik karadला सरकारी बॉडीगार्ड दिला जात होता. दोन दोन बॉडीगार्ड walmik karad सोबत फिरत होते, गनर. मग गुन्हेगारांना बॉडीगार्ड, सरकारी बॉडीगार्ड पुरवणं हे कधीपासून सुरू झाले आणि कोणाच्या, कोणाच्या डोक्यावरती हात आहे म्हणून हे सगळं सुरू होतं त्या ठिकाणी. अत्यंत भयानक ही गोष्ट. त्या वाल एफ आय आर जेवढे walmik karadच्या विरोधात आहेत ना, त्या एफ आय आरचा एक व्हिडिओ आपण स्पेशल बनवणार आहे, आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळेल. ह्याच्या व्हिडिओच्या काही काळानंतर तो नक्की जाऊन तुम्ही बघा. आता लक्षात घ्या ही गोष्ट की बीडमध्ये काल न्यायालयामध्ये जे काही प्रकार घडला, म्हणजे ज्या न्यायालयामध्ये त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी असणारे पोलीस अधिकारी पत्रकारांशी अगदी उर्मट भाषेत बोलत होते की या ठिकाणी पत्रकारांनी उभा राहू नये, त्यांना आज या ठिकाणी उभा राहण्यासाठी देखील जागा मिळणार नाही, आज हा अत्यंत सेन्सिटिव्ह एरिया झालेला आहे. ते वकिलांचे ज्या बेंच असतात कोर्टाच्या आवारामध्ये, परिसरामध्ये, त्या परिसराच्या बे बेंचवरती जाऊन वकिलांना देखील तिथून हाकलून देण्याचं काम पोलिसांनी केलं होतं. का तर सेन्सिटिव्ह विषय. मग इतका सेन्सिटिव्ह विषय असताना walmik karad ज्या वेळेला न्यायालयामध्ये हजर झालेला त्यावेळेला जे कार्यकर्ते त्याचे समर्थक आलेले, जे walmik karadांना न्याय द्या, हे हा शब्दच मुळात कुठला आलाय आणि कुठून आणलाय आणि कोणी का आणलाय आणि न्याय कशा पद्धतीनं द्या हेच अजून त्या समर्थकांना कळलं नाही आणि त्यांच्यामुळे आपल्यालाही कळलं नाही. परंतु हे सगळ्या घोषणा देण्यासाठी त्या ठिकाणी इतक्या प्रमाणामध्ये हा मॉब कसा काय आला, खरं तर हे पोलिसांनी सांगायचं काम होतं, परंतु ते पोलीस रात्रीपर्यंत सांगू शकले नाहीत. जे पोलीस अत्यंत क-, काटेकोरपणे उर्मटपणे पत्रकारांशी देखील बोलत होते की तुम्ही या ठिकाणी येऊ नका, उभे राहू नका, तुम्हाला परवानगी नाही, तर त्या ठिकाणी इतक्या सेन्सिटिव्ह ठिकाणी walmik karadचे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये समर्थक आले कसे आणि त्यांनी आंदोलन आणि घोषणाबाजी केली कशी, हा पोलिसांचा विषय असो. walmik karadचे जे समर्थक घोषणाबाजी करतात की walmik karad तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, त्यांना एक प्रश्न आहे. आता याच्यामध्ये समाजाला मध्ये आणू नका. तुम्हाला मी माझं हात जोडून कळकळीची विनंती की पाच पन्नास गुंड हा अख्खा समाज होऊ शकत नाहीत. या केसमध्ये समाजाने स्वतःवरती कुठली गोष्ट ओढून घेऊ नये काय घेऊ नये. समाज अशा गुंडांना अजिबात पाठी पाठीशी घालणार नाही, कुठलाही समाज असला तरी. आणि हा देखील समाज अजिबात पाठीशी घालणार नाही, कारण ह्यांचं जे दैवत आहे ते भगवानगड आहेत, भगवान बाबा आहेत, वामन भाऊ आहेत. त्यामुळं ह्यांनी कधी अहिंसेला थारा दिला नाही, त्याच्यामुळं त्यांना मानणारा जो काही समाज आहे अजिबात गुंडांच्या पाठीशी उभा राहणार नाही. पण हा गुंड मात्र समाजाचं पदर आडवा घेऊन त्या पदराच्या आड लपायचा प्रयत्न करतायत. समाजाने खरं तर त्यांना इथून हाकलून देण्याची गोष्ट करायला पाहिजे होती आणि ते करतील. समाजाचा याच्यामध्ये काही रोल नाही. आता हे जे काही पाच पन्नास गुंड आणि त्यांचे कार्यकर्ते समर्थक आहेत, हे walmik karadांना न्याय द्या, walmik karadांना न्याय द्या. अरे खरे पीडित तर ते देशमुख कुटुंब आहेत, ज्यांचा स्वतःचा मुलगा तळतळून तडपडून जीव गेला असेल. हो, इतकं तीन तास एखाद्या व्यक्तीला मारला असेल, नीट जीव गेला असेल का? त्यांच्या उड्या मारून तुम्ही बरकड्या मोडल्या, त्यांचा जीव जाताना काही आरामात गेला असेल का जीव? खरी न्यायाची गरज त्यांना आहे. तुम्ही हे सगळं घडवून आणलं त्या व्यक्तीला न्याय मागता, म्हणजे तुमच्यातली माणुसकी आणि नीतिमत्ता किती तुमच्या पायदळीवर तुडवली जाते ती तुमची तुम्ही विचार करा. ज्यांची इथं हत्या झालेली आहे, ज्यांच्या जमिनी बळकावल्यात गेल्या काही वर्षापासून, ज्यांची घरं लुटली, घरं लुबाडली गेली, ज्यांची घरातली लोकांनी आत्महत्या केल्या, हे सगळं ज्यांच्यामुळे घडलं, तुम्ही त्यांना न्याय मागण्यासाठी रस्त्यावरती उतरलात. आणि तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, म्हणजे तुमचा ह्या सगळ्या अहिंसेला तुमचा पाठिंबा आहे का? हे दोन गे सोडा, खंडणी आणि हत्येचं santosh Deshmukhांचं, याच्या आधी चौदा त्यांच्यावरती एफ आय आर झालेत. चौदा एफ आय आर होणं खूप मोठी गोष्ट आहे. मग तुमचं ह्या सगळ्या गोष्टीला पाठिंबा आहे का? बरं, आणखी एक गोष्ट मला मित्रांनो सांगा, आणि ही तुम्हाला कमेंट करून सांगायची गोष्ट, हे सगळे समर्थक कार्यकर्ते म्हणजे एकतीस तारखेला walmik karadला सरेंडर झाला walmik karad, आणि एक तारखेला न्यायालयामध्ये हजर केलं होतं केज न्यायालयामध्ये. त्या दिवसापासून पंधरा दिवसापर्यंत हे सगळे समर्थक कार्यकर्ते कुठल्या कुठल्या ह्याच्यात जाऊन लपलेले आपल्याला नव्हते माहीत, पण ते गायब होते.
अचानक पंधरा तारखेला जेव्हा त्यांना कळलं की walmik karadला न्यायालयामध्ये हजर करणार आहेत आणि त्यांच्यावरती आता मोक्का हा गुन्हा लावलेला आहे, त्याच्यानंतर हे सगळे आक्रमक झाले. त्यांनी परळी बी बंद पाडली, परळीतल्या जनसामान्य लोकांना वेठीस धरलं, रोड बंद केले, टायर जाळले, आंदोलनं करतायत, दहशतीखाली तिथली सामान्य लोक आहेत सगळी, कोण कधी येऊन काय करेल म्हणून. इतकं सगळं क-, कधी झालं? पंधरा तारखेला झालं. बरं, याच्यामध्ये आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की याच संबंधित ज्यांच्यावरती आरोप होतात ते मंत्री महोदय आतापर्यंत मुंबईला आपलं बस्तान मांडून होते, परंतु नरेंद्र मोदी मुंबईमध्ये आले असताना सगळ्या आमदारांची त्यांनी भेट घेतली असताना, मार्गदर्शन केलं असताना इतक्या महत्त्वाच्या भेटीला dhananjay munde मात्र गायब होते, कारण ते परळीला निघून गेले होते गावी. आणि परळीला निघून गेल्यानंतर हे सगळे समर्थक आणि कार्यकर्ते आक्रमक झाले आणि रस्त्यावरती उतरून आरोपींना न्याय मागण्याचा त्यांनी एक नवीन पॅटर्न चालू केला. मग हे कोणाच्या आदेशाने तर आले नाहीत का हे सगळे समर्थक आणि आरोपी, किंवा कोणाच्या सांगण्यावरनं तर आलेत का, हा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. मग जर कोणाच्या सांगण्यावरनं आला असेल तर ते सांगणारा कोण आहे, कमेंट करून तुम्ही सांगा की हा हा व्यक्ती ह्याच्यामुळे हे सगळं झालंय. कारण आरोपींना न्याय असं जर असं घडणार असेल तर उद्या दाऊदला जर ज्यावेळेला भारतात आणलं जाईल त्यावेळेला दाऊदचे जे काही समर्थक आहेत सगळे त्याचे कार्यकर्ते चेले आहेत, हे सगळे दाऊदच्या समर्थनासाठी आंदोलन करतील ना, आमच्या दाऊदला न्याय द्या, दाऊदला न्याय द्या. उद्या एखादा कोण रेपिस्ट असेल, एखादा कोण मर्डर असेल, एखादा कोणी काय मोठा गंभीर गुन्हा केला असेल, त्याच्या देखील समर्थक, त्याच्या देखील लोक रस्त्यावरती उतरतील ना, आमच्या माणसाला न्याय द्या. अरे ज्याच्याकडे खरं गरज आहे न्यायाची त्याने रस्त्यावरती उतरलं पाहिजे. तुम्ही त्यांच्यासाठी रस्त्यावरती उतरलं पाहिजे की या कुटुंबाला न्याय द्या. तुम्ही त्यांचं सोडून तुम्ही आरोपीला न्याय द्या म्हणून हा जो काय तुमची ठोका लावलेला आहे आणि कोणी लावाय सांगितलंय का, जर असं असेल तर अत्यंत गंभीर गोष्ट आहे, पण कोणी लावाय सांगितलंय कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.